नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते. आमदार गोगावले यांचा विरोधकांना दे धक्का. विन्हेरे विभागातील विकास कामांच्या भूमिपूजन निमित्ताने शेकडो ग्रामस्थांचा पक्षप्रवेश. शिवसेनेचे तत्कालीन मंत्री प्रभाकर मोरे यांच्या पराभवानंतरही विन्हेरे विभाग हा कायम शिवसेनेच्या पाठीशी ठाम राहिला आहे. त्यामुळे या विभागाला विकासाचे झुकते माप देऊन त्याची परतफेड आपण करीत असल्याचे प्रतिपादन आज विन्हेरे विभागातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटनानंतर विन्हेरे येथे श्री झोलाई मंदिराच्या बाजूला झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात आमदार भरतशेठ गोगावले यांनी केले आहे. यावेळी व्यासपीठावर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, माजी रायगड जिल्हा परिषद सदस्य निलेश ताठरे, निकिता ताठरे, विजय सावंत, जिल्हा महिला प्रमुख सपना मालुसरे, विभाग प्रमुख संजय दळवे, तालुका प्रमुख सुरेश महाडिक, संपर्क प्रमुख विजय सावंत, माजी सभापती सीताराम कदम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी सभापती दगडू महाडिक यांचे सुपुत्र महेश महाडिक, निवृत्त सैनिक प्रसन्ना जाधव, विन्हेरे उपसरपंच चंद्रकांत मोरे यांच्या समर्थकांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिरसवणे, गिजेवाडी, पारदोलेवाडी येथील शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार गोगावले यांचे नेतृत्व आणि कार्यप्रणालीवर विश्वास टाकीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी संजय दळवी, सपना मालुसरे, सीताराम कदम, शिरसवणे सरपंच धोत्रे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. प्रवेशकर्ते महेश महाडिक यांनी आपण कोणत्याही आमिषापोटी प्रवेश केला नसून ग्रामस्थांच्या विकास कामांसाठी सेनेच्या प्रवाहात सामील झालो असल्याचे सांगितले आहे.
<clears throat> विकास कामांच्या जोरावरती जे गेले अनेक वर्ष काँग्रेसमध्ये कार्यरत असणारे आमचे सहकारी मित्र दगडूशेठ महाडिक आणि त्यांचे सुपुत्र महेश महाडिक, इथले उपसरपंच चंद्रकांतदादा मोरे, त्यानंतर प्रसन्नदादा जाधव आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते, महिला भगिनीने आज जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. इथे जवळजवळ 200 लोकांचा आज पक्षप्रवेश झालेला आहे. हा विन्हेरे विभाग हा गेले अनेक वर्ष शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून संबोधला गेलेला आहे, परंतु ही जी मंडळी आता पक्षप्रवेश करणारी होती ही कट्टर विरोधक म्हणून काम करत होती आमच्या निलेश ताटरेंच्या बरोबर, परंतु आज त्यांनी चांगला विचार केला आणि त्यांनी ठरवलं की आपण निलेश ताटरे आणि इथल्या सगळ्या सहकाऱ्यांबरोबर एकत्र काम करूया. या भागाचा, या विभागाचा, या विन्हेऱ्याचा चांगला विकास करायचा असेल तर आपल्याला <clears throat> मुख्यमंत्र्यांच्या सोबत येणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे आज हे उबाठामध्ये काम करत असणारी सर्व मंडळी आज त्यांनी जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.